माझी आई म्हणजे supporting ची एपिटोम आहे. म्हणजे त्या नाटकात मी एक गरीब ब्राह्मणाच्या मुलीचा रोल केला होता, जिची जवळपास एकदम जुनी साडी असली पाहिजे आणि अशी थोडीशी कुठेतरी उसवलेली वगैरे अशा टाईपची साडी पाहिजे. तिने एलिमेंटरीचा जो हे असतो ना, जी राऊंड असते, एलिमेंटरी राऊंडला तिने बघितलं ते नाटक. तिला असं झालं की अरे माझी मुलगी मेन रोल करते, की घाणेरडी साडी दिली तिला. ती फायनलच्या शोला चकचकीत हिरवी नऊवारी साडी बाजारातून घेऊन आली आणि ती नेसून मी तयार झाले. आणि असिता आली, संजय नार्वेकरची बायको, हे काय नेसलीस तू? म्हणजे साडी, हिरवी साडी, नऊवारी. म्हणून हे काय, अगं तू गरीब ब्राह्मणाची मुलगी आहेस, हे काय तुझं? म्हणलं मला माहिती नाही, मला माझ्या आईने सांगितलं तर ही नेसायची. असं नसतं. म्हणजे आईच्या मातृप्रेमापोटी तिने मला ती साडी दिली, पण of course it was not going with a character. आणि ती साडी घरी होती ना ग, असं पण नाही की बॅगेत. ती साडी कुठे आहे? म्हणजे ती घरी आहे. अरे देवा. आता ते होतं I think Unmesh का मृगजळ होतं कॉम्पिटिशन.